नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्हीवर आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण शहरातील विविध समस्यांना वाचा फोडण्यासाठी लाडक्या बहिणीचे बेमुदत उपोषण सुरू. कल्याण शहरातील समस्या दूर होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचे उपोषण करते राणी कपोते यांची मागणी. कल्याण स्टेशन परिसरातील अनैतिक धंद्यांना उधाण आले आहे. त्यामुळे स्टेशन परिसर गाठण्यासाठी कल्याणकर महिला भगिनी,
पुरुष, अबला वृद्धांसह लहानग्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. स्टेशन परिसरात सुरू असलेले अनैतिक धंदे, खुलेआम सुरू असलेले वेश्या व्यवसाय, स्कायवॉकवरील तृतीयपंथींसह गर्दुल्यांची दहशत, स्टेशन परिसरातील अस्वच्छता आणि दुर्गंधी, सडेआम सुरू असलेला वेश्या व्यवसाय, मटका व्यवसाय, जुगार, अंमली पदार्थांचे सेवन करून स्टेशन परिसरात धिंगाणा घालणाऱ्या चर्सींवर कारवाई, अनधिकृत फेरीवाले, शहरातील वाहतूक कोंडी, कैलासवासी दिलीप कपोते वाहनतलात ठेकेदाराकडून करण्यात आलेले टेक्निकली इश्यू आणि शहरामध्ये धीम्या गतीने सुरू असलेली विकास कामांना गती देण्यासाठी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण राणी कपोते गेल्या 4 दिवसांपासून उपोषणाला बसल्या आहेत. विशेष म्हणजे कल्याण स्टेशन हे अनैतिक धंद्यांचे माहेरघर असून मुख्यमंत्र्यांची बहीण ही कल्याण स्टेशन बाहेर उपोषणाला बसल्यामुळे तिच्या सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचे उपोषण यापुढेही असेच सुरू राहील, हे सरकार तिच्या उपोषणाच्या विषयांना पूर्ण करेल का हे पाहणे देखील तितकेच गरजेचे ठरणार आहे.
आज या ठिकाणी तुम्ही जे उपोषणाला बसलेले आहेत, काय नक्की कशासाठी हे उपोषण सुरू आहे?
आजचा चौथा दिवस आहे उपोषणाचा. विषय बघायला गेलं तर कल्याण रेल्वे स्टेशन आणि कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जी अस्वच्छता आहे, जी गर्दी आहे, जी दुर्गंधी आहे, जे अनैतिक धंदे चालू आहेत, ट्रॅफिक समस्या असू देत, स्वच्छता असू देत की इतरही काही विषय असू देत, इवन जे हॉकर्स एक दायरा सोडून जे बसतात त्याच्यामुळे नागरिकांना चालण्यासाठी सुद्धा खूप त्रास होतोय. शिवाय आपलं हे दिलीप कपोते वाहनतळ आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत, त्या वाहनतळाचे पण काही टेक्निकल इश्यूज आहेत, ते अद्याप देखील सॉल्व्ह करण्यात आलेले नाहीये. त्याच्यामुळे वाहनतळाला जी चालना मिळायला पाहिजे ती चालना मिळालेली नाहीये त्या हिशोबाने. शिवाय हे जे टॅक्टिकल अर्बनिझमचा जो विषय येतोय, म्हणजे जे झेब्रा मार्किंग, डिवायडर्स प्रॉपरली, म्हणजे ट्रॅफिक समस्या सॉल्व्ह करण्याकरता असे काही विषय आहेत. इतरही काही विषय आहेत.
जे आता विकास कामं जी धीम्या गतीने चालू आहेत ते कुठेतरी त्या कामांना गती मिळाली पाहिजे. पोलीस प्रशासनाचा जिथे विषय येतोय, आज चौथा दिवस असून सुद्धा आत्ताच्या घडी जर का तुम्ही स्कायवॉक वरती जाल ना, त्या वेश्या महिला तादादनी म्हणजे 30 ते 40 महिला ऍट अ टाइम उभ्या राहत आहेत. आम्ही सीसीटीव्ही फुटेज स्कायवॉक वरती घ्या म्हणून सांगेल, सीसीटीव्ही लावण्यात यावं. शिवाय पोलीस यंत्रणा तिथे सतत म्हणजे एक टेबल पोलिसांचा ऍटलिस्ट तिथे किंवा चौकी तिथे लागली गेली पाहिजे. मला ऍक्च्युली आज चौथा दिवस आहे, मला बोलायला पण त्रास होतोय, पण अद्याप देखील जी ठोस कारवाई व्हायला पाहिजे आहे आणि केडीएमसीचे अधिकारी भेटायला आलेले नाहीये, पोलीस अधिकारी येत आहेत भेटायला, पण मला ही खंत आहे की केडीएमसीचे आयुक्त तर नाही येऊ शकत आहे, that I can understand, but what is about अतिरिक्त आयुक्त किंवा उपायुक्त, त्यांना काय ह्या गोष्टीचं काही गांभीर्य नाहीये का की एखादी महिला इथे रात्री सुद्धा झोपतीये उपोषण चालू असताना, तर तुम्हाला याची काही लाज वाटत नाहीये का कोणाला? मला हा प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे खरं सांगायला गेलं तर लाज नसलेले ना लायक अधिकारी असं बोलावं लागेल का आम्हाला? एवढंच मला उत्तर द्यावं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.